बातमी आहे रस्त्याच्या दुरावस्थेची. नुकत्याच झालेल्या पावसाने नारायणगावमधील जुन्या पारगाव रस्त्याची दुरावस्था झाली आहे. जुन्नर तालुक्यातील हा एक प्रमुख रस्ता असून पाटे, खैरेमाळा, खडकवाडी व नारायणगाव मार्गे हा रस्ता पुढे खोडदला जातो. मात्र मागील दोन वर्षांपासून लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे या रस्त्यावरून प्रवास करणे प्रवाशांना जिकरीचे बनले आहे. आमचे नारायणगाव प्रतिनिधी सचिन डेरे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
मी या ज्या रस्त्यावर उभा आहे हा जुना पारगाव रोड, जो नारायणगाववरनं पूर्वी पारगाव या ठिकाणी जात होता, परंतु गेले काही वर्षापासून या रस्त्याची जर अवस्था आपण पाहिली तर रस्ता कोणता, खड्डा कोणता, खड्ड्यामध्ये रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे हे या ठिकाणी शोधावं लागतं. अशा स्वरूपात या रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आपल्याला दिसून येत आहे. गेले कित्येक वर्ष या ठिकाणी राहणारे नागरिक जीवावर कसरत करून, सर्कस करून या ठिकाणी नारायणगावमध्ये आपला दूध, भाजीपाला विक्रीस घेऊन जातात. पावसाळ्यामध्ये तर या रस्त्याची दुरावस्था इतकी असते की अक्षरशः गेले काही वर्षामध्ये या रस्त्यावर अनेक अपघात सुद्धा झालेले आहेत. या संदर्भात बोलण्यासाठी स्थानिक या ठिकाणी राहणारे जे काही नागरिक आहेत ते माझ्याबरोबर आहेत. साहेब, या ठिकाणी हा जो जुना पारगाव रस्ता आहे याची दुरावस्था झालेली आहे, या दुरावस्थेला कारणीभूत कोण आहे, रस्त्याची अवस्था याविषयी काय सांगाल?
नारायणगाव ते पारगाव हा रोड इथून एस टी बसेस जायच्या आणि हा जिल्हा परिषद अंतर्गत या फंडातून हा रोड तयार व्हायचा, पण स्थानिक नेते निवडणुकीपुरते येतात, कुणी या रोडकडे लक्ष देत नाही. लहान मुले ये जा करतात, अनेक शेतकरी माल घेऊन जातात, दूधवाले दूध घेऊन जातात, पण कुणी या रस्त्याकडे लक्ष देत नाही. निवडणुकीपुरते सर्व नेते नेते येतात, आश्वासन देतात, पण कुणी आश्वासन पाळत नाही. तरी रोडवर जे खड्डे पडलेले आहेत तरी संबंधित अधिकारी यांनी चौकशी करून आम्हाला न्याय द्यावा.
ते फक्त निवडणुकीपुरते मतं मागायला या ठिकाणी येतात, परंतु मतं मागितल्यानंतरनं ते गायब होतात आणि आमची जी परिस्थिती आहे ही परिस्थिती मात्र जैसे थे वैसेच असलेली या ग्रामस्थांच्या म्हणण्यातून आपल्याला दिसून येत आहे. साहेब, या ठिकाणी ही जी रस्त्याची दुरावस्था आहे, काय सांगाल या दुरावस्थेविषयी?
नारायणगावच्या पूर्व पट्ट्याला जोडणारा हा रस्ता पूर्वीपासून गेले पंचवीस तीस वर्षापासून आम्ही पाहतो आहे. ह्या रस्त्याकडे कोणत्याही शासकीय अधिकाऱ्यांनी एखादा गरकासुद्धा मारलेला नाही.
रोज ह्या रस्त्यावरून शे दीडशे लोकांची ये जा चालू असते. शाळेची मुलं असतील, शेतकरी असतील, सर्वांना पावसाळ्यात इथून येणे जाणे भयंकर त्रासाचे होत आहे. तरी सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी योग्य तो निर्णय घेऊन रस्त्याकडे लक्ष देऊन रस्त्याचे काम काळजीपूर्वक करावे ही सरकारला विनंती.
या ठिकाणी रस्त्याचे काम लवकरात लवकर सुरू करण्यात यावे अशा स्वरूपाची मागणी या ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.
रस्ता खड्ड्याविषयीचे काय सांगण्याची परिस्थिती फार मोठी अवघड आहे. म्हणजे टू व्हीलर चालवणं, सायकल चालवणं ह्या साध्या वाहनांना सुद्धा जाणं मोठं अवघड होतं, परंतु मोठी वाहनं तर कशी जाणार? या ठिकाणी स्कूल बसेस वगैरे असं जर यायचं झालं तर फार मोठी अडचण निर्माण होते आणि खड्डे टाकतात. आता मला थोडंसं याच्याविषयी बोलायचं आहे की रस्ते तयार करताना सिमेंटचे रस्ते तयार करतात. माझं तर म्हणणं असं आहे की हे सिमेंटचे रस्ते याच्या पुढच्या काळात कधीच तयार करू नयेत. त्याचं खरं कारण असं आहे की सिमेंटचा रस्ता झाला की बाहेर बाहेरच्या बाजूला कडा जे आहेत त्या कडांना अपघात जर सायकल झाली, सायकल पडली किंवा बाजूला अरुंद रस्ता असला तर पुढून वाहन आलं तर इकडे तिकडे सरकायला अजिबात जागा राहत नाही. रस्ते करत असताना रस्त्याची काळजी, माझं म्हणणं आहे की अधिकृत कंत्राटदाराला ते काम दिलं पाहिजे. कुणी जरी काम केलं ना तर ते फक्त सिमेंट टाकून मोकळे होतात. दुसरी गोष्ट अशी की स्पीड ब्रेकर जे आपल्या इकडे टाकलेले आहेत ना, ह्या स्पीड ब्रेकर पासून ह्या रस्त्यांना फार मोठा धोका संभवतो. कारण स्पीड ब्रेकर एवढ्या उंचीचे आहेत की सायकलवाला, मोटरसायकलवाला पडण्याची दाट शक्यता आहे. याच्यापूर्वी अशा काही घटना घडलेल्या आहेत. तेव्हा स्पीड ब्रेकर टाकताना अधिकृत स्पीड ब्रेकरची जी मोजमापं सरकारच्या दप्तरी असतील याच्याप्रमाणेच पाहिजे. बरं, स्पीड ब्रेकर मुळात रस्ताच खड्ड्याचा आहे तर त्याला स्पीड ब्रेकर कशाला, असं आमचं दुसरं म्हणणं आहे की म्हणजे स्पीड ब्रेकर काही गरज नाही, एवढेच फास्ट या अशा खड्ड्याच्या रस्त्यातून कोणी चालणारच नाही. आता स्पीड ब्रेकर टाकत असताना ठराविक ठिकाणी शाळा आहे जिथं वाहतुकीचं फार मोठी तारांबळ होते अशा ठिकाणी स्पीड ब्रेकर खरं टाकणं आवश्यक आहे. परंतु बऱ्याच वेळेला रस्ता हातभर आणि स्पीड ब्रेकर टिचभर, म्हणजे त्या हातभर रस्त्यात जर टिचा टिचावर जर तुम्ही स्पीड ब्रेकर टाकत बसला तर त्या रस्ता करण्याचा काहीही उपयोग होत नाही आणि मग जाणाराला आणि येणाराला हे मोठं फार फार मोठं त्रासदायक होऊ शकतं. तर पुढं यावेळेला असा रस्ता तयार करताना माझं म्हणणं, जे कोणी कंत्राटदार असतील, शासन असेल, शासनाचे इंजिनियर असतील, त्या लोकांनी सर्टिफाईड कंत्राटदाराकडून, आता हे खरं काम करतात ते माझी कल्पना अशी आहे की हे मजूर लोक काम करतात, त्यामुळं मजूर लोकांना एखाद्या घरातल्या लोकांनी सांगितलं की इथं फार मोठा स्पीड ब्रेकर तयार करा तर त्याप्रमाणे ते करतात, त्याच्यावर कसलंही बंधन राहत नाही. आपण आता या परिसरातले जर रस्ते पाहिले तुम्हाला असं दिसेल की सिमेंटचा रस्ता आहे, परंतु स्पीड ब्रेकर एवढे उंच आहेत, एवढे उंच आहेत की गाडी जरी बंद केली तरी सुद्धा त्याच्यावरून सुद्धा गाडी जाऊ शकणार नाही, एवढे उंच स्पीड ब्रेकर आहेत. तेव्हा या परिसरातील लोकांना मी विनंती करेन की रस्ता करत असताना आपण रस्त्याची मागणी जरी करत असलो तरी रस्ता होताना कसा असला पाहिजे याची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे आणि ही काळजी कंत्राटदारामार्फत शासनानं घेतली पाहिजे. कोणी जिल्हा परिषद असेल, कोणी समाज कल्याण खातं असेल, या सर्वांनी याची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे, तर लोकांची सोय होईल.
हा पाटेखैऱ्यामळ्यातून पूर्वेला नारायणगडाकडे जाणारा रस्ता हा जुना पारगाव रस्ता आहे. एकसष्ट बासष्ट साली या रस्त्याने एस टी महामंडळाच्या बसेस जात होत्या. त्यानंतर हा रस्त्याचं रुंदीकरण कमी कमी होत जाऊन दहा फुटी रस्ता राहिला. गव्हर्नमेंटचा रस्ता तेहतीस फुटाचा आहे. त्या संदर्भात हा तहसीलदाराकडे अर्ज दिलेला आहे.
तहसीलदाराकडे अर्ज केला आहे, ग्रामपंचायतीकडे अर्ज केला आहे.
मोजणी करून तेहतीस फूट रस्ता एकाच वेळेला व्हावा ही आमच्या शेतकऱ्यांची इच्छा आहे. पण गव्हर्नमेंटनी त्यावरती लक्ष देऊन तो रस्ता करून घेणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक दिवस शाळेची मुलं, शेतकरी दोन ते चार गाड्या पडलेल्या असतात रस्त्यानी ह्या दुरावस्थेमुळं. बरं, सिंगल गाडीचा रस्ता राहिला, दहा फुटी रस्ता, डबल वाहन जात नाही, गाडी जात नाही, सायकल देखील एक वाहन आल्यानंतर सायकल देखील जात नाही. त्यासाठी गव्हर्नमेंटनी या रस्त्याकडं दुर्लक्ष केल्यासारखं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यासाठी गव्हर्नमेंटनी किंवा झेडपीने याच्याकडं लक्ष देऊन या रस्त्याची दुरावस्था दूर करावी.
या रस्त्याला लोकप्रतिनिधी जबाबदार आहे. अनेक वर्ष झाली या रोडला कोणताही फंड टाकला नाही. स्थानिक नेते येतात निवडणुकीपुरते, आश्वासन देतात, तुम्हाला एवढा फंड देतो, असा रोड करतो, तसा रोड करतो, पण कोणी याच्याकडे लक्ष देत नाही. सगळे दुर्लक्ष करतात. याला सगळे स्थानिक नेते आणि लोक लोकप्रतिनिधी जबाबदार आहे.
सर्वसाधारणपणे या रस्त्याची दुरुस्ती पाठीमागं किती वर्षापूर्वी झाली होती?
साधारण या रस्त्याची दुरुस्ती दोन वर्षापूर्वी झाली होती. कॉन्क्रिटीकरण केलं होतं. आमदार फंडातून निधी टाकला होता, पण आमदार फंडातून निधी टाकला होता, पण त्या आमदार फंडामधला निधी निम्म्याच रोड परत पुरता वापरला गेला आणि निम्मा निधी परत असंच पेंडिंग राहिला. तो निधी कुठे गेला तो कळलाच नाही. त्याची चौकशी व्हावी निम्म्या निधीची.
निम्मा निधी या ठिकाणी कुठे वापरला गेला त्याची काही या ठिकाणी कोणालाही पत्ता नाही. त्यामुळं त्या सदर गोष्टीची सुद्धा चौकशी व्हावी. केवळ दोन वर्षापूर्वीच हा रस्ता या ठिकाणी बनवण्यात आला होता, परंतु दोन वर्षामध्ये अक्षरशः या रस्त्याची वाट लागलेली आपल्याला दिसून येते आणि त्यामुळे या ठिकाणी असणारे ग्रामस्थ अत्यंत संतप्त असलेले आपल्याला दिसून येत आहे. सचिन डेरे, आपला आवाज, नारायणगाव.